पाकिस्ताननं कायम दहशतवाद्यांना साथ दिली आहे. यावेळीही पहलगाम घडवणाऱ्या दहशतवाद्यांना अद्दल घडवण्यासाठी भारतानं operation sindoor हाती घेतला. पण दहशतवाद्यांवरील हल्ला पाक स्वतःवरील हल्ला समजला आणि युद्धात उतरल्याचं भारतानं म्हटलं. कुत्र्यांचं शेपूट वाकडं ते वाकडंच अशी म्हण आहे ना, तर पाकिस्तानला असलेल्या दहशतवादाचा पुळका पाहता याची सत्यता पटते. पाहूया.
पाकिस्तानचा हात दहशतवाद्यांना साथ. दहशतवाद विरोधी कारवाईला पाकिस्ताननं युद्ध समजलं. पाकिस्ताननं युद्ध ओढवून घेतल्याचा आरोप. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी निष्पाप सव्वीस पर्यटकांची हत्या केली. या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा सूड उगवण्यासाठी भारतानं दहशतवाद्यांविरोधात मोहीम उघडली. भारतानं पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानच्या मुख्य भूमीवर दहशतवाद्यांची फॅक्टरी असलेले दहशतवादी प्रशिक्षण केंद्रांवर सर्जिकल स्ट्राईक केला. या सर्जिकल स्ट्राईकमध्ये भारतानं सामान्य पाकिस्तानी नागरिकांना हातही लावला नाही. पण पाकिस्तानमध्ये सगळं उलटच निघालं. हल्ल्यात मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्काराला लष्करी अधिकारी उपस्थित राहिले. दहशतवाद्यांचे मृतदेह पाकिस्तानी ध्वजात गुंडाळून नेण्यात आले. दहशतवाद्यांना लष्कर आणि पाकिस्तानी रेंजर्सनं गार्ड ऑफ ऑनर दिला. पाकिस्तानी लष्करानं ही लढाई थेट पाकिस्तान विरोधी लढाई असल्याचं मानून युद्धात उडी घेतल्याचा आरोप करण्यात आलाय.
दोस्तों, हमारी लड़ाई आतंकवाद और आतंकवादियों के खिलाफ थी, इसलिए सात मई को हमने केवल आतंकवादी ठिकानों पर ही हमला किया था। पर अफसोस इस बात का है कि पाकिस्तानी सेना ने आतंकवादियों का साथ देना उचित समझा और इस लड़ाई को अपनी लड़ाई बना ली। इस परिस्थिति में हमारी जवाबी कार्यवाही अत्यंत आवश्यक थी और इसमें उनका जो भी नुकसान हुआ वे खुद इसके लिए जिम्मेदार हैं।
भारतानं पाकिस्तान विरोधात अधिक आक्रमक धोरण स्वीकारलंय. भारताविरोधातली कोणतीही दहशतवादी कारवाई हे आता भारताविरोधात युद्ध पुकारल्याचं मानलं जाणार आहे. त्यामुळे यापुढे भारतात दहशतवादी पाठवताना पाकिस्तानला शंभर वेळा विचार करावा लागेल. भारतात दहशतवादी कारवाई झाली तर थेट पाकिस्तानात घुसून मारलं जाईल, हा अतिशय स्पष्ट संदेश दहशतवाद्यांचा आका पाकिस्तानला पोहोचलाय. उर्वशी खोना, झी चोवीस तास, दिल्ली.